देशी दारूची तस्करी करणारा पकडला. जालना शहरातून शिरसवाडीकडे देशी दारू घेऊन जाणाऱ्या तस्करास तालुका पोलिसांनी पकडून त्याच्याकडून 17,280 रुपयांची देशी आणि इलेक्ट्रिक स्कूटी असा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली आहे. कैलास नामदेव तारव हा चिता इलेक्ट्रिक स्कूटीवरून देशी दारूची वाहतूक करत असताना तालुका पोलीस ठाण्याच्या अंमलदारांनी कैलास नामदेव याच्याकडून 17,280 रुपयांची देशी दारू आणि 60,000 रुपयांची स्कूटी असा एकूण 67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कैलास नामदेव विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष साबळे, कृष्णा भडांगे, चंद्रकांत माळी, वसंत धस, विशाल काळे आणि चालक कुडे यांनी केली आहे.
आज रोजी जे आहेत, कैलास रामदास तारो हा इसम त्याच्या चेतक इलेक्ट्रिक बाईकवरती देशी दारूचे बॉक्स घेऊन चालला होता. तर अवैधरित्या तो वाहतूक करत असताना मिळून आलेला आहे आणि त्याच्याकडे 17,280 रुपये किमतीचे देशी दारू त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक स्कूटी चेतक कंपनीची ती 60,000 रुपयाची असा एकंदर 77,280 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जो आरोपी आहे कैलास रामदास तारो, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून इतर अजून माहिती घेऊन इतरही काही त्यांनी देशी दारू लपवून ठेवलेली आहे किंवा विक्रीसाठी कुठे घेऊन चाललेला आहे याच्याबाबत चौकशी चालू आहे.